नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23, 24 आणि 25 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या चक्रीवादळाचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार, काही भागात मध्यम हलका पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 3 दिवसात वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राच्या किनारपट्टीच्या भागामध्ये निर्माण झालेले वादळ हे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच वाऱ्याचा वेग ताशी 35 ते 45 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज देखील पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. 23, 24 आणि 25 मे 2025 या तारखेला या वाऱ्याचा वेग असून विजांचा कडकडाट, मेघगर्जना तसेच काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज भयंकर विजांच्या कडकडाटासह या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस राहील. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. तेलंगणाच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असून काही भागात मध्यम हलका देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, राणकोंडे, खानापूर, नेठूर, गोंजी इकडे अतिवृष्टीचा अंदाज आहे. बेळगाव आणि राणकोंडे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे.
गोवा राज्याचा परिसर Panaji, Vasco da Gama, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Kochkode, Rivona, Jagvi या भागातही जबरदस्त ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पोईपकासल या भागातही अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वराचे कोडी इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस विस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली, मलकापूर, कोकरूड या भागात असून आसपासच्या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखनसन या परिसरातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. कराड, कडेगाव आणि तसेच पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी आणि लाटे, फलटण, लोणात, खंडाळा या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सातारा, मेढा ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, तागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड, महाबळेश्वर इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. वाई, खंडाळा, बोरशिरवळ, माडवर्धन, गोरेगावला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, करकंब, शेतपल, अंगार, वांगी, केरन, कोंडे, सेल्सिअस, परांडा, भिगवण, केटोर, बेगोंडण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच पंढरपूर, भालवानी, पिलवी, मौद बुद्रुक, मंगळवेढा, आटपाडी, चिंगे, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुवेटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हुडोला, तांदवडे, तुळजापूर, भरभंग, पाणेगाव, बार्शीला अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता जेजुरी, मारगावले अतिवृष्टीसारखा राहील. कर्जत, कुलधरणलाही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता बिटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, काडष्टीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर आणि कुडगाव, भगूर, पातर्डी, अमरापूर, माका, हंसापूर, भानास, नेवासा, वांबोरी इकडे मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकबन, अश्वी, लोणी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला.
जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मध, जुन्नर, ओतूर, आल्याने तुफान पावसाचा अंदाज आहे. नारायणगाव, अळकुटीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पारणे, सुपे अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. वाडा, मंचर, खेड, चाकण आणि कवठे, पावल, मलठण, मठ, शिरूर, शिक्रापूर, पुनावले, सुसगाव, पुणे, लोणी कालभर अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. जिटे, लवासा आणि शिवापूर, खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगाव, महाड, वर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, वाईखंडाळा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दिवेआगर, श्रीवर्धनलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. डाला, इंदापूर, लवासा, जिटे अतिवृष्टीसारखा राहील आणि रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ नारेल जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, शिवले, वैशाखरे, मज्जून, ओतूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, खडवाली मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, सप्पाले, गोडमालवाडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खोटाले, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, मुनगाव, वडिवरे आणि खर्डी वैशाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर, मनोर, वनगाव, कासकरोड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इगतपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजूर, अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे, तिडे डोबरे, पांढुर्ली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि जव्हार, माकडे, त्र्यंबक, नाशिक, लाडा, चर्चूर, शेवगाव हलका पाऊस राहील. आणि तसेच नागपूर, साक्री, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, बाराम, ममदापूर, तालवड, मनमाड, चांदवड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा हलका राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, मेहुंबे, चाळीसगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरवी, बोकरूड, धुळे, अंजंग, कापडणे इकडे हलका मध्यम राहील. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अमळनेर, धरणगाव, परोळा मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, आवड, आडगाव, हिरपुरा हलका राहील. यावल, फैजपूर आणि भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जळगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तलवड, ममदापूर, बारामलाई जोरदार स्वरूपात राहील. तसेच हतनूर, एलगुपा, देवगाव, फुलंब्रीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वैजापूर, गंगापूरलाही मुसळधार पावसाची शक्यता आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण आणि बक्तापूर, अमरापूर, बनास, नेवासा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखुशोटा, तानवाडी, पानवाडी जोरदार स्वरूपात राहील. ईश्वरनगर, काचूर, पाचूर, जालना इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे.
बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला जोरदार स्वरूपात राहील. बीडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, धारूर, केज आसपासचा परिसर बघितला असता कळंब, मासा, तारकेटभूम जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, बेरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी किल्ला, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. औरंगाबाद आणि हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर, खिंतोट, औसा, बाडाकोंड, लातूर, रेणापूर, बोकडा, अहमदपूर आणि परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुद्धूर आणि निजामाबाद मध्यम स्वरूपात राहील. कवटी, नाडसा, मुखेड आणि गंगाखेड पालम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर आणि सेलू, मट्टा, परतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, माहूरला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कडचणखेडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, खुदनापूर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. चिखली, खेलवड, बुलढाणा, गेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोताळा, पिंपरी गवली, दिघी, दसरखेड, मुक्ताईनगर आणि भुसावळ, उडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जळगाव, जमत, पळसी, हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, चांदूर, ब्राह्मणतडी, अंजनगाव, सुजी, चिखलदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच तळेगाव, अरबी, बडोणा, लाडगड आणि जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, दारव्हा मुसळधार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साखळी, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगोडा, आलिदाबाद, घाटंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे मोरली, कुटवाडा आणि वरोरा, वणी, भद्रावती मुसळधार स्वरूपात राहील. चंद्रपूर, घुगस रोड, बदलापूर, कजवाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे घोट, चामोर्शी, मूल, सावली, गडचिरोली, वलनी, सिंदेवाही जोरदार स्वरूपात राहील. धनोरा, मुरुमगाव आणि मालवेरा, अरमोरी, दिगुरी, देसिंग, किमटीमेदा, कुरखेडा, बलटोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच पावसाची शक्यता आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोलीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी आणि कामठी, वनेरा, घोटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, नागपूर, कामठी, वाघोली, वनेरा, घोटी, बडगाव, विछवा या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.